I'm okay.

आम्ही उसगाव ते वाळपय त्या रोडार गावकरवाडा हा ज्या जाग्यार रस्तो मधमध खचला संबंद पूण जेव्हा सकाळी वरांचेर ही घटना घडली कदंबा गाडी हेवटेन पासार जाली ती अशी तशी बँड झाली आणि त्यांना लोकांक कळले की हांगा कित तर जाला म्हणून हांगा स्थानिक पंच रेशमा मडकर तिणें हांगा परिस्थिती पळयली आणि रस्तो वाहतुकीक बंद दवरिल्लो हो आणि जो रस्तो खचलेलं आसा त्या जाग्यार पहिली हांगा आर्क म्हणल्यार साकोसो सा आशिल्लो आणि तेजे वेळेला यांच्यांनी कांय तें पोंदा लोकंड बी काय वापर नास्तना चिऱ्यांनी बांधून काढून तो रस्तो आसलो निश्काजीपणान निष्काळीपणा बेजबाबदारपणा रोड तयार जाल्लो त्या आर्कांचे जवळजवळ ते जाय असे तशें कांयच ना तो सपन भितर गेल्लो आसा रोड आणि वेरी डेंजरस असा त्यांना हांगा अवजड जी वाहतूक आसा ती टोटली बंद दौरल्या बारीक स्कूटर सुद्धा टोटली तो बंद दर आणि जी वाहतूक वाळप वसपास लोकल बारीक गाडयो हो, त्यांना गावातल्या वाट दिल्या वसपू गावातल्या एक साईडिच्या वचप्पा मेळा आणि हॅव्ही गाडी आहात ते पसो जो ते रस्ता सारखे ना पर्यंत हेवी गाडे हेवटेन पसार जाऊ मेळपान जे रोड सारख जात ते हॅवी गाडी वतली हो पण जाता तितले रेशमा मडकर जी आहात त्यांनी स्थानिक पंचान हंगा पीडब्ल्यू कळलेले असा आणि त्या संदर्भात त्यांनी येऊन पोवून गेल्या आणि जाता तितले बेगीन सारखे करतले असे म्हणून सांगून गेले आहात